महावितरण वीज कंपनीच्या हलगर्जीपणामुळे चोवीस म्हशींचा मृत्यू. गुळवंची तालुका उत्तर सोलापूर येथे विजेच्या धक्क्याने चोवीस म्हशींचा मृत्यू. संबंधित पशुपालक हरिदास भजनावळे आणि विष्णू भजनावळे यांना तातडीने शासकीय मदत देण्याची मागणी. सोलापूर बार्शी रोडवर असलेल्या गुळवंची गावामध्ये विजेचा करंट पाण्यात उतरल्याने पाण्यात गेलेल्या चोवीस म्हशी मरण पावल्या आहेत. हा प्रकार वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे घडला असून संबंधित पशुपालकाला त्यांच्या म्हशीची तातडीने आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी आता ग्रामस्थांमधून केली जात आहे. गुळवंची येथील पशुपालक हरिदास भजनावळे आणि विष्णू भजनावळे यांच्या मालकीच्या चोवीस म्हशी होत्या. गुरुवारी त्या नेहमीप्रमाणे चराईसाठी गावातून बाहेर जात असताना गावालगत असलेल्या ओढ्यात उतरल्या. मात्र विजेची तार तोडून त्या ओढ्यात पडली होती. त्यामुळे ओढ्यात साठलेल्या पाण्यात करंट उतरला होता. याची कल्पना पशुपालक भजनावळे यांना नव्हती. ते लक्षात येईपर्यंत पाण्यात उतरलेल्या म्हशी मरण पावल्या होत्या. हे लक्षात येताच भजनावळे यांनी उर्वरित म्हशींना त्या पाण्यात जाण्यापासून रोखले. त्यामुळे चार म्हशींचा जीव वाचला आहे. या घटनेची तात्काळ कल्पना महसूल प्रशासनाला देण्यात आली असून महसूल प्रशासनाने पंचनामा करून नैसर्गिक आपत्तीमधून व महावितरण वीज कंपनीकडून या संबंधित पशुपालकाला तातडीने आर्थिक मदत करावी अशी गुळवंची ग्रामस्थांच्या वतीने मागणी केली आहे.
मग
इथं गोडगोड दिसायला ती काय इथे काय म्हैस आता.
इथे किंवा ते म्हशीचं तोंड असेल इथं ना.